निमित्ताने आपल्याला या ठिकाणी लाभलेले अध्यक्ष माननीय श्री दत्तरावजी काका अडकिने, या ठिकाणी ज्यांनी आपल्याला नुकतंच मार्गदर्शन केलं माननीय श्री विजयराव अण्णाराव नलावडे, त्याच पद्धतीने या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले माननीय श्री दिलीप भाऊ इंगवले, छगनरावजी अडकिने, रावसाहेब बापूसाहेब अडकिने, संगमनाथजी गरुडे, भीमरावजी गवडी, त्याचप्रमाणे जैन इरिगेशनचे झोनल मॅनेजर माननीय श्री प्रशांतजी जयस्वाल, जैन इरिगेशनचे या ठिकाणचे विभागीय व्यवस्थापक माननीय श्री नगरकर साहेब, ज्यांनी या परिसरामध्ये मोठं काम केळीच्या क्षेत्रामध्ये केलं आणि माझा केव्हाही कार्यक्रम झाला असेल किंवा मी इकडे आलो असेल, त्या प्रत्येक वेळेस मला आवर्जून घरी घेऊन जाणारे आज या ठिकाणी उपलब्ध नाही आहे, परंतु ज्यांच्या चरणी मी नतमस्तक होऊ शकतो, इच्छितो, असे माननीय मामासाहेब गावंडे, त्याच पद्धतीने आमचे सर्व वितरक बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर त्यांना खूप मनापासून आपण धन्यवाद सुरुवातीलाच दिले पाहिजे. आमचे विठ्ठलजी या ठिकाणी उपस्थित आहे, त्याच्यानंतर आमचे शिवाजीराव साळुंके आहे, आमचे संतोषजी काटे आहे. या सगळ्या माणसांनी मेहनत घेतली. आमचे काडे, आमचे जुने सहकारी, फार धडाडीचा माणूस सुनील आटकेने या ठिकाणी उपस्थित आहे. असंख्य केळी उत्पादक बंधू या ठिकाणी उपस्थित आहे. मंचावर सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. खऱ्या अर्थाने मगाशी विजयराव म्हटले त्याप्रमाणे जवळपास 10 ते 12 वर्षाचा कालखंड हा या ठिकाणी केळी परिसंवाद घेण्याच्या मध्ये गेला. आणि मला काल ज्या वेळेस मी विठ्ठलकडे येताना दुकानावरती थांबलो आणि काल मला जेव्हा त्यांनी सांगितलं की सर, पंकज आणि विठ्ठल दोघं जण काल दुपारपासून माझ्यासोबत होते आणि मला म्हटले की सर, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये चर्चा आहे की आजचा हा कार्यक्रम आणि खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे की आपण आयोजकांचं सगळंच गणित कोलमडलं अशा परिस्थितीची आज या ठिकाणी उपस्थिती आहे. जवळपास 1000पेक्षा जास्त शेतकरी बंधू या ठिकाणी उपस्थित आहे. मित्र, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, की केळीच्या क्षेत्रामध्ये प्रशांत, केळीच्या क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने गेल्या 25 ते 30 वर्षामध्ये काम झालं आणि ज्या पद्धतीने केळीचं क्षेत्र वाढत गेलं, जैन इरिगेशनच्या माध्यमातून आम्ही जे पायनियरिंग वर्क या ठिकाणी केलं, आज केळीला सुवर्ण दिवस आलेले आहे हे लक्षात घ्या. आणि म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये ते काम होणं गरजेचं आहे. आजची जर परिस्थिती आपण बघितली तर मला तो दिवसही आठवतो आणि आजचा दिवसही आठवतो की ज्या वेळेस 1994 साली हे काम आपण सुरू केलं, त्यावेळेस या देशामध्ये 1,03,60,000 क्षेत्र या देशामध्ये केळीचं होतं. आज आपल्या देशामध्ये 9,30,000 क्षेत्रफळ केळीच्या पिकाखाली. आज आपल्या देशाचं टोटल उत्पादन हे जवळपास 38 मेट्रिक टनावरती जाऊन पोहोचलेलं आहे. ज्या वेळेस मी केळीच्या पिकामध्ये काम सुरू केलं, त्यावेळेस देशामध्ये 16 मिलियन मेट्रिक टनाचं, 16 दशलक्ष टनाचं केळीचं उत्पादन होतं, सॉरी 13 दशलक्ष टनाचं होतं. देशाची उत्पादकता ही 16 मेट्रिक टन प्रति हेक्टर होती. आणि आजचं चित्र आपण बघितलं तर आज मोठ्या प्रमाणामध्ये केळीचं क्षेत्र वाढलं. जेव्हा मी टिश्यू कल्चर, ड्रिप इरिगेशन आणि हे सगळं तंत्रज्ञान घेऊन ज्यावेळेस रावेरच्या शेतकऱ्यांकडे गेलो, तर मला शेतकरी म्हटले की सर, आपण म्हणता आहात 12-13 किलोची रास 25 किलो होणार आहे, उत्पादन डबल होणार आहे, केळी 200 रुपये क्विंटलने विकल्या जाते. आमचे नगरकर साहेब आमच्या सोबत कायम असायचे आणि जर आहे त्या उत्पादनामध्ये केळी ही 200 रुपये क्विंटल विकल्या जाते, तर आपण म्हणता केळीचं उत्पादन डबल होणार आहे, तर मग काय आपण 1 रुपया किलोने केळी विकायची? अशा प्रकारचा समज हा केळी बागायतदारांच्या मध्ये होता. आणि म्हणून त्याच्या पाठीमागचं एक प्रमुख कारण होतं, जे मी आपल्याला पुढे सविस्तर सांगणार आहे, की आदरणीय परमश्रद्धेय भवरलाल भाऊ जैन यांनी या पिकाला हातामध्ये का घेतलं? त्याचं कारण होतं की जगाच्या पाठीवर जे केळीचं उत्पादन होत आहे, त्या उत्पादनामध्ये भारत या देशाचा वाटा जगाच्या उत्पादनामध्ये 32% आहे.
तेव्हा 30% वाटा होता. आणि म्हणून जर अशी परिस्थिती असेल की हा देश जगाच्या उत्पादनाच्या 30% केळी उत्पादित करत असेल आणि जगाच्या बाजारपेठेमध्ये देशाचं कुठेही नाव नसेल, तर आपल्याला हा बदल घडवला पाहिजे. या देशाला केळी निर्यातदार देश बनवला पाहिजे. हे स्वप्न आदरणीय परमश्रद्धेय भवरलाल भाऊ जैन यांनी 1989 साली पाहिले आणि तिथून केळीच्या विकासाची सुरुवात झाली. आणि साधारणपणे 30 वर्षाच्या पूर्वी हा विषय सगळा माझ्या हातामध्ये दिला. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ज्या पारंपरिक पद्धती आहेत त्या पारंपरिक पद्धतींना बदलून ज्या पद्धतीने आज आपला नांदेड हिंगोली जिल्हा पुढे आला, जळगाव जिल्हा पुढे आला, सोलापूर पुढे आला, हा एक टप्पा आपण गाठलाय असं आपण म्हणूया. अजूनही आपण दुसरा टप्पा गाठलेला नाही आणि त्यासाठी खऱ्या अर्थाने तुम्हाला या ठिकाणी येणं गरजेचं होतं आणि ते आपल्याला खऱ्या अर्थाने बघायचं. जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा जो देश आहे, चायना आहे, फिलिपिन्स आहे, इक्वेडोर आहे, कोस्टारिका आहे, होंडुरस आहे, इक्वेडोर, ब्राझील आहे, जमायका आहे, ग्वाटेमाला आहे. जे देश अतिशय कमी प्रमाणामध्ये केळीची शेती करतात ते देश जगाच्या बाजारपेठेवर आपलं आधिपत्य निर्माण घेऊन चालला आहे. आणि हा खरा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर होता की हे बदलायचं असेल तर काय केलं पाहिजे. आणि म्हणून या जैन मॉडेल ऑफ बनाना कल्टिवेशन आपण ज्याला म्हणतो, केळी उत्पादनाचं जैन तंत्रज्ञान, याची निर्मिती मित्र खऱ्या अर्थाने झाली. जर आपण बघितलं, आजही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये कंदाच्या लागवडी होत आहे. माझं पहिलं व्याख्यान नांदेडमध्ये जे झालं, आपल्या जिल्ह्यामध्ये जे झालं, ते 1996 साली झालं. ज्यावेळेस 94-95 ला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये करपा आपल्याकडे आला आणि त्या करप्याचं डायग्नोसिस अशोक कराडे इथं आलंय का नाही मला माहित नाही, दिसत नाहीये, त्याला काहीतरी काम होतं, काल माझं बोलणं झालं. आणि त्या अशोकची गिरगावची बाग आपण उभी केली आणि करप्याला कसं नियंत्रित करायचं याचा अभ्यास केला. आणि म्हणून प्रत्येक गोष्ट आपल्याला समजून घ्यावी लागणार आहे. निरीक्षण गुणवत्ता काढायची आहे तर कोणतंही एक काम करून निरीक्षण गुणवत्ता निघणार नाही. आणि म्हणून केळीच्या शेतीचे बेसिक प्रश्न काय, त्या मूळ प्रश्नांवरती जेव्हा आपण काम करतो त्यावेळेस सस्टेनेबल रित्या आपल्याला उत्पादन गुणवत्ता मिळत असते. त्याचं एक बेस्ट उदाहरण म्हणून मी आपल्याला सांगेन. जळगाव जिल्ह्याच्या केळीचा इतिहास साधारणपणे 96 वर्षाचा माझ्याजवळ आहे. माझ्याजवळ 96 इयर बिफोरचं गॅझेटियर आहे आणि त्या गॅझेटियर प्रमाणे वर्ष पूर्ण झाली, परंतु केळीला 100 पेक्षा जास्त वर्ष जळगाव जिल्ह्यामध्ये पूर्ण झाली. आतापर्यंतचा इतिहास आहे. फिलिपिन्स या देशामध्ये मी पहिल्यांदा 2003 साली गेलो, नंतर इमिजिएट 2006 साली गेलो. 2003 आणि 2006 सालचं चित्र आणि 2025 सालचं चित्र अतिशय विपरीत आहे. ज्या बागेमध्ये मी 35, 34, 32 किलोचा ॲव्हरेज म्हणजे फिलिपिन्सच्या दवाव शहरामध्ये पाहिलं, आज त्याच बागेमध्ये 18 ते 20 किलोचं उत्पादन मिळत आहे. ज्या जळगाव जिल्ह्यामध्ये 30 वर्षापूर्वी 12 ते 13 किलोचं वजन होतं, आज तो जळगाव जिल्हा 25 ते 30 किलोची सरासरी काढतोय. 30 वर्षापासून सातत्याने केळी बागायतामध्ये आपल्याला सुधार आणि इम्प्रुव्हमेंट दिसते आहे. युनिक एक्झाम्पल, कोणतंही पीक आपण बघितलं, आपण द्राक्षाचं उदाहरण घेतलं, गेल्या 25 वर्षामध्ये द्राक्ष खूप पुढे गेले. गेल्या 5 वर्षापासून द्राक्षाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आणि त्याचं जर कारण काय असेल तर योग्य वेळी योग्य बदल, योग्य वेळी योग्य तंत्रज्ञान स्वीकारणं. द्राक्षामध्ये काय चुकलं? संपूर्ण जगाचा प्रेफरन्स बदलला, सगळ्या त्या ठिकाणी काळ्या आणि तांबड्या व्हरायटीची मागणी निर्माण झाली, पण संपूर्ण द्राक्षाचं क्षेत्र हे हिरव्या दाण्याचं राहिलं आणि म्हणून द्राक्षाची शेती अडचणीत आली. आपण जर का बसराई श्रीमंती, अर्धपुरी, महालक्ष्मी, आंबा के बापू पाटील, पाडळसे, उंच श्रीमंती, बारीक श्रीमंती हे करत राहिलो असतो तर आज हा दिवस उगवला नसता, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आपल्याला हे सगळं तंत्रज्ञान समजून घेणं गरजेचं आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात की अनेक वेळा ज्या वेळेस आपण प्रत्येक विभागाचा मी अभ्यास करत असतो, वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन अभ्यास करतो, तर आपल्याला आपलं जे वातावरण आहे, जर आपण एक विषय लक्षामध्ये घेतला तर जळगाव जिल्हा हा केळी उत्पादनासाठी अजिबात योग्य नसलेला जिल्हा आहे. ज्या ठिकाणी तापमान 11 नोव्हेंबर 2024, सॉरी 11 मे 2024 ला मागच्या वर्षी जळगाव जिल्ह्याचं तापमान 47.1 होतं. बरोबर? मला सांगा विजय भाऊ, आपल्याकडे तापमान 45 क्रॉस करतं? नाही करत. आपल्या भागाची आर्द्रता आपण पाहिली, जळगावपेक्षा जास्त आहे. आणि म्हणून नांदेड आणि हिंगोलीचं जे तापमान आहे, वातावरण आहे, हे जळगावपेक्षा अनुकूल आहे. जळगावला तापमान 6 डिग्री 7 डिग्रीला जातं. आपल्याकडे जातं खाली? नाही जात. आपल्याकडे 12-13 अंशाच्या खाली तापमान जात नाही. आणि म्हणून प्रचंड जमेची बाजू आपल्याकडे आहे की आपल्याकडे उत्तम प्रकारचं क्लायमेट कम्पेअर टू जळगाव. त्याचं कारण लक्षात घ्या, जळगाव जिल्हा हा देशाच्या नव्हे जगाच्या केळी उत्पादनाचा हब आहे. कारण एका जिल्ह्यामध्ये 68,680 हेक्टर केळीचं क्षेत्र आहे. 1.75 लाख एकर केळी एकट्या जळगाव जिल्ह्यात, बरोबर. आता आपण नांदेड हिंगोली कुठेतरी आपण 3,000-4,000 हेक्टर वरती अजून आपण पोहोचलेलो आहोत. आणि म्हणून आपल्याला खूप मोठा पल्ला पुढे गाठायचा. तिसरी गोष्ट आपण लक्षात घ्या, आपण जर बघितलं तर केळीला उष्ण आणि दमट अशा वातावरणाची गरज आहे. सुदैवाने आपल्याकडे बऱ्यापैकी वातावरण इतर भागापेक्षा चांगलं आहे. बऱ्यापैकी आपल्या भागामध्ये उन्हाळ्यामध्ये आर्द्रता मोठ्या प्रमाणामध्ये आहे, टेम्परेचर मॉडरेट आहे, चिलिंग फ्रीची केळी देण्याची क्षमता आपल्या परिसरामध्ये आहे लक्षात घ्या. आणि म्हणून त्यासाठी काय काय बदल आपण केला पाहिजे, तो बदल आपल्याला करण्याचा. तिसरी गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या, हे या ठिकाणी चित्र आपल्या डोळ्यासमोर आहे. 36%, 27% आणि 37 आणि 25% आर्द्रता उन्हाळ्यामध्ये जळगाव जिल्ह्यात, जी की कमीत कमी 60 ते 70% असणं गरजेचं आहे. आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आर्द्रता आहे, अतिशय पोषक वातावरण आपल्याकडे. तिसरा अजून महत्वाचा मुद्दा आपण लक्षात घ्या. अनेक वेळा आपण असं म्हणतो की चिकट काळ्या मातीच्या जमिनी या केळीसाठी चांगल्या नाही, कारण जे जगभराचं शास्त्र आहे ते तेच सांगतात. परंतु जळगावमधली चिकट काळ्या मातीची जमीन आणि नांदेड हिंगोलीमधली चिकट काळ्या मातीची जमीन यात फरक आहे. आपल्याकडे वाळू मिश्रित काळी आहे, आपल्याकडे चुनखडी मिश्रित काळीची जमीन आहे आणि म्हणून आपल्या जमिनीचा निचरा जास्त आहे, आपल्या जमिनीमध्ये ड्रेनेज चांगला आहे, आपल्या जमिनीची सुपीकता ही जळगाव आणि सोलापूरपेक्षा कितीतरी चांगली आहे. हा दुसरा मुद्दा आपण लक्षात घ्या. कारण आपल्याला ज्या वेळेस मी जगभरामध्ये फिरलो, होंडुरास गेलो, इक्वेडोर गेलो, फिलिपिन्स गेलो आणि त्या ठिकाणी जाऊन विचार केला, त्याचे सगळ्या माझे